आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
नियती एवढी क्रूर कठोर कशी असू शकते, अशी भावना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर आमदार भास्कर जाधव यांनी व्यक्त केली आहे.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांचा आज बारामतीमध्ये विमान दुर्घटनेमध्ये मृत्यू झाला. ही बातमी ज्या वेळेला कळली, मी पाहिली, त्यावेळेला मला असं वाटलं की नियती एवढी क्रूर कशी असू शकते, नियती एवढी कठोर कशी असू शकते. खरं तर दिवसातले चोवीस तास ज्या माणसाला काम करण्याकरता कमी पडतात, सकाळपासून संध्याकाळपर्यंत जनसेवेचाच विचार, लोकांच्या अडीअडचणीचाच विचार, तितक्याच ताकदीनं महाराष्ट्राची डेव्हलपमेंट व्हावी याकरता धडपडणारा हा नेता, स्वतःचे व्यवसाय देखील तितक्याच काळजीपूर्वक हाताळणारा असा हा नेता आज आपल्या सर्वांना सोडून गेलेला आहे. खरं तर अजितदादा म्हणजे एक वादळी व्यक्तिमत्व. अजितदादा म्हणजे एक रोखठोक, परखड आणि तितकंच पारदर्शी व्यक्तिमत्व. या अजितदादांबरोबर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पंधरा वर्ष काम केले. त्यांची काम करण्याची पद्धत मी जवळून पाहिलेली आहे. त्यांचं निर्णय घेण्याचं धाडस, धाडशी निर्णय घेण्याची क्षमता ही मी जवळून अनुभवलेली आहे. गेले काही वर्षामध्ये ते सत्ताधारी कोण आणि विरोधी पक्षाचा कोण हे बघून ते काम करत असत,
दादा म्हणजे सकाळपासून रात्रीपर्यंत जनतेसाठी झटणारा नेता. अजित दादा एक वादळी रोखठोक, पारदर्शी व्यक्तिमत्व, भेदभाव न करता ते काम करत असे. त्यामुळे आता फक्त आठवणीच मागे राहणार असल्याचे आमदार भास्कर जाधव पत्रकारांजवळ बोलताना म्हणाले.
परंतु त्यापूर्वी समोर आलेला माणूस हा सत्ताधारी पक्षाचा आहे का, विरोधी पक्षाचा आहे का, अशा प्रकारचा कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता आलेला माणूस हा आपल्या मतदारसंघातलं घेऊन येणारं काम म्हणजे त्या मतदारसंघातल्या जनतेचं घेऊन आलेलं काम आणि ते आपल्याला केलं पाहिजे, अशा एका उदात्त विचारांचा असा हा नेता की ज्याचे अनेक पैलू आज आपण सांगू शकू, परंतु आता फक्त आणि फक्त ह्या आठवणीच मागे राहणार आहेत, यापेक्षा आता आपल्या हातामध्ये काही नाही. आणि म्हणून अशा ह्या अजितदादांना मी माझ्या जाधव कुटुंबियांतर्फे, विधिमंडळ उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आणि समस्त महाराष्ट्रातर्फे मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आता असा दादा, राजकारणातला दादा होणे नाही इतकीच मी या ठिकाणी माझी भावना व्यक्त करतो.
तुमची एक वेगळी आठवण त्याच्या संदर्भातली किंवा काय?
माझी एक आठवण फार मोठी आहे. मी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साला या साली ट्रक व्यवसायात पडलो आणि दोन हजार नऊ साली मला विधान परिषदेची उमेदवारी आदरणीय पवार साहेबांनी दिली आणि त्यावेळेला अजितदादांनी मला त्यांच्या देवगिरी बंगल्यावर भेटायला बोलवलं होतं. मी थोडा उशिरा गेलो आणि उशिरा गेल्यानंतर तिथं त्यांनी मला फोनवरून थोडंसं ते रागवले, तुम्हाला मी बोलवलं होतं त्या वेळेत तुम्ही आलात नाही, ठीक आहे मी तुम्हाला मदत ठेवली आहे. मी ज्यावेळी ते पॉकेट बघितलं आणि घरी येऊन उघडून बघितलं तेव्हा त्याच्यामध्ये पंचवीस लाख रुपये होते. मी <coughs> दोन हजार नऊ सहा साली मला उमेदवारी मिळाली, नऊ साली नाही सहा साली, दोन हजार सहा सालापर्यंत एकत्रितपणे एकाच वेळेला पंचवीस लाख रुपये मी कधीही बघितलेले नव्हते, कधीही बघितलेले नव्हते. इतका मोठा ट्रक व्यावसायिक मी असल्यानंतर सुद्धा. आणि म्हणून ज्या दिवशी पंचवीस लाख रुपये मी हातामध्ये घेतले त्या दिवशी मी निर्णय केला की ज्या दिवशी माझ्याकडे पहिले एक कोटी रुपये जमा होतील ते पहिले एक कोटी रुपये मी अजितदादांना देईन. मला नंतर राज्य मंत्रिमंडळामध्ये घेतलं गेलं दोन हजार नऊ साली. अनेक दिवस प्रयत्न करून देखील माझे काही एक कोटी रुपये जमा होत नव्हते.
आमदार भास्कर जाधव यांनी दोन हजार सहा साली विधान परिषदेची उमेदवारी मिळाली तेव्हाची दादाची जुनी आठवण सांगितली. तेव्हा दादांनी पंचवीस लाख रुपये दिल्यानंतर दादांना एक कोटी देण्याचं ठरवलं आणि ते देण्यासाठी गेलो असता दादांनी ते घेतले नाहीत असे भास्कर जाधव म्हणाले आणि अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली.
शेवटी कसे तरी अठ्ठ्याण्णव लाख रुपये जमा झाले. प्रत्येक वेळी ते जमा होत असत, ते खर्चही थोडेफार होत असत, परंतु एक कोटीचा आकडा पूर्ण होत नव्हता. म्हणून मी अजितदादांच्या बंगल्यावर गेलो, त्यांना भेटायला जबरदस्तीने गेलो, कारण त्याच्या अगोदर मी तीन चार वेळा त्यांच्याकडे वेळ मागितली होती, त्यांनी मला वेळ दिली नव्हती. त्यांच्या अवतीभोवतीचे जे नेते होते त्यांनी थोडंसं माझ्याबद्दल दूषित वातावरण केलं होतं, ते मला वेळ देत नव्हते. मी जाऊन बसलो, बराच वेळ मला त्यांनी बसवलं आणि मला ते आतमध्ये बोलवत नव्हते, म्हणून मी जबरदस्तीनं त्यांच्या केबिनमध्ये गेलो, देवगिरी बंगल्यावर. ते रागवले, ते चिडले. मी शांतपणे ऐकून घेतलं, तुम्ही का आलात? तर त्यांना मी आठवण करून दिली की दोन हजार सहा साली तुम्ही मला पंचवीस लाख रुपये दिले होते. ज्या दिवशी मी एक कोटी रुपये माझ्याकडे होतील ते पहिले मी तुम्हाला देईन असं ठरवलं होतं आणि ते मला तुम्हाला मी द्यायला आणलेले आहेत. दादांचा एवढा चढलेला पारा पूर्णपणे खाली आला आणि त्यांनी माझ्याशी बोलायला सुरुवात केली. त्यांनी मला अनेक गोष्टी विचारल्या. ते म्हटले, पृथ्वीराज चव्हाण आणि अशोकराव चव्हाणांबरोबर तुम्ही मुख्यमंत्र्यांबरोबर काम करता, तुम्हाला एक पैसा मिळत नाही, मला माहिती आहे. हे कशाला पैसे आणलेत? आज तो किस्सा फार मी सांगत नाही, पण त्या माणसानं त्या पैशाला हात लावला नाही, ते पैसे परत मला दिले. आणि हेमंतराव टकले जे आमच्या पक्षाचे ट्रेझरर आहेत, खजिनदार आहेत, त्यांना फोन करून विचारलं, भास्करराव पक्षाकरता काही रक्कम देतात का? त्यांनी सांगितलं होय. तिथंच हेमंतराव टकलेंना त्यांनी थोडंसं खडसावून सांगितलं की भास्कररावांकडनं एक पैसा घ्यायचा नाही, कोणीच देत नाही, त्यांच्याकडनं का घेता? ते अजितदादा. या अजितदादांच्या अनेक गोष्टी मी सांगू शकेन, पण आपण एक गोष्ट सांगितली की ह्या माणसाला मोह नव्हता. या मा-, हा माणूस जेवढा वरून म्हणजे कोकणातल्या फणसासारखा होता, वरून वाटायला काटेरी, परंतु आतून अतिशय रसाळ होता. आणि म्हणून असे दादा आज आपल्या सर्वांना सोडून गेलेत. मी माझी ग्रामदेवत शारदा देवीला प्रार्थना करतो, त्यांच्या वयोवृद्ध आई घरी आहेत, पवार साहेब आहेत, प्रतिभा काकी आहेत, त्यांचं कुटुंबीय आहे. ईश्वरा त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची ताकद दे. आणि पुन्हा एकदा दादांना मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.